मालिकेच्या रिव्ह्यूमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेच्या नवनवीन रिव्ह्यू या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर प्रेक्षकांनो, मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की इकडे आता विराजला सगळेजण आता यशला विराज आणि फोनवर सगळेजण चिडवत असतात आणि असं म्हणत असतात की चालले तरी नक्की काय विराज. आणि प्रमोद म्हणत असतो की बाबा पत्रिका छापले असले तरी आता तुम्हाला एक गोष्ट सांगत आहे की तुला ठरवायचं आहे की काय करायचं आहे ते. जर तुला वाटत असेल हे लग्न कर, अन्यथा आम्ही तुला सांगत आहे करून म्हणून तू लग्न करतो ते ही सोपी गोष्ट नाही, त्यानंतर प्रॉब्लेम होतात, आम्हाला सगळं माहीत आहे, असं तो बोलताना दिसतोय. आधी सुरुवातीला सगळ्यांना खूप छान वाटत असतं आणि सगळेजण खूप चिडत असतात. तेव्हा इकडे तो मात्र बिचारा यश खूप लाजत असतो. त्यावेळेस आजी तिथे येतात आणि म्हणतात, काय चालतं रे तुमचं, तुम्ही सगळेजण मिळून बिचाराला काय चिडवत आहेत, कशाला त्रास देत आहेत, त्याला लग्न आहे, त्याला एन्जॉय करू द्या ना, नवरदेव आहे तो, तुम्हाला कळतं का नाही. मग दुर्गाला आजी म्हणतात की हे पत्रिका देवाच्या समोर त्याच्यावरती तांदूळ ठेव आणि ती देवाच्या समोर ठेव. तांदूळ ठेवते आणि मग नमस्कार करते. सगळेजण नमस्कार करतात आणि दुर्गाला म्हणतात की काय निर्विघ्नपणे कार्य हे पार पडू दे. तर तुला माहिती आहे का माझ्या मनात काय आहे, ही इच्छा पूर्ण कर. आणि दुर्गा बोलते तोपर्यंत फोन आलेला असतो माहितीच्या घरी साड्यांसाठी माणूस आलेला असतो या ठिकाणी आणि सगळ्यांना बोलवलेलं आहे. मग मोहितेच्या घरी सगळेजण निघतात. कालिंदी आणि हिरल साड्या सिलेक्ट करते आणि साडी छान दिसते, अगदी छान दिसते, तसंच चाललं असतं. परंतु रेवू छान दिसत आहे असं बोलतात. साड्यांचं सिलेक्शन होत असतं. एजे तिथे असतात. एजे म्हणत असतात की बिंदास खरेदी करा, तुम्हाला काय शॉपिंग करायची आहे ना ते बिंदास करा, माझी बिंदास परवानगी आहे. मग कालिंदी रेवती तिथे सर्वजण असतात. या साड्या ही सगळी खाल साड्यांची खरेदी करत असताना तुम्हाला समजेल की त्या ठिकाणी एजेला फोन येताना दिसतोय आणि तो बाहेर जातो आणि बाहेर गेलेला असताना तोपर्यंत दुर्गा, सरस्वती आणि लक्ष्मी यांचा प्लॅन सुरू होतो आणि असलेलं जे काही या ठिकाणी आपण तोंडावर पडायचं आणि लायकी दाखवायची आहे असं दुर्गा, सरस्वती आणि लक्ष्मीने प्लॅन केलेला असतो. आणि मग म्हणत असतात की दुर्गा मॅडम, तेव्हा इकडे दुर्गा वहिनी लीलाच्या आई बाबांना म्हणू लागतात की वरमाईची साडी घ्यायची असते ना, मग आता यश ही आई तरी नाही आहे, मग मला काय वाटते की साडी दुर्गा मॅडमने घेतली पाहिजे, दुर्गा वहिनीने घेतली पाहिजे. तेव्हा कालिंदे लीलाचे बाबा म्हणतात की हो दुर्गा मॅडम, तुम्हाला जी साडी हवी ना ती बिंदास घ्या, तुमच्या आवडीने घ्या, असं सगळं बोलणं सुरू असतं. आणि इकडे सर्वजण असतातच आणि सगळ्यांसमोर दुर्गा ती साडी जी खूप महागाची असते ती घेते आणि लक्ष्मी आणि हे ते म्हणतात की दुर्गा वहिनी, तुम्हाला छान आहे ना ही साडी वाटते ना, मग घ्या ना बिंदास. मग सरस्वती लक्ष्मी जिथे असतात त्याचं मात्र इथे वेगळंच चाललेलं असतं. दुर्गाने सिलेक्ट केलेली साडी नक्की चांगली आहे, तुमच्यावर उठून दिसेल. आता सिलेक्ट केलेली जेव्हा कालिंदी साडीवरती किंमत बघते तेव्हा तिची हवा टाईट होते. खरंच काय प्रॉब्लेम नाही आहे असं म्हणत कालिंदीने त्या साडीवरची किंमत बघितलेली असते आणि कालिंदी म्हणत असते की हे शक्यच नाही, सात हजारची साडी आहे, घ्या घ्या बिनधास्त घ्या अशी कालिंदी म्हणत असते. परंतु इकडे लीलांच्या बाबांकडे जेव्हा ती साडी दिली जाते तेव्हा लीलाचे बाबा पाहतात की त्यांना धक्काच बसतो. सात हजाराची नाही तर सत्तर हजाराची साडी असते ती आणि त्याची हवा टाईट होते, तो घाबरतो आणि सा बघून साड्या चॉईस करण्याची वेळच आलेली नाही. त्यामुळे ती साडी मला आवडली, चॉईस केली आहे, ठीक आहे, मला काय करा माहीत नाही आहे, तुम्ही जर बाराशे रुपयेपर्यंतच्या साड्या दाखवा. तो दुकानदार म्हणतो की मॅडम आम्हाला माहिती होतंच, मोहितेंच्या मोहितेंच्या घरात लग्न असलं तरी जागीरदारांचं लग्न आहे, मला सगळं माहीत होतं, म्हणून मी वीस हजाराच्या आजच्या साड्या आहेत त्या तुम्हाला सगळं दाखवतो. तिथे एजे येतात आणि एजे म्हणतात की काळजी करू नको दुर्गा, तुला जी साडी घ्यायची आहे ना ती बिनधास्तपणे घे. इथे रेवतीचा भाऊ म्हणून तुमच्या सगळ्यांची हौसमौज करायला मी आहे. आणि इकडे लीलाच्या बाबांनाही ते सांगू लागतात की काळजी करू नका, इथे रेवतीचा भाऊ आहे ना, त्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार आहेत. हे सगळं बरोबर सुरू असताना रेवतीचा भाऊ म्हणून ही जबाबदारी माझी आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, त्यांना जे काही घ्यायचं ते घेऊ द्या. मग आजी इथे म्हणू लागतात की सगळ्यांना साड्या घेतलेल्या आहेत, लीला तुझी साडी तेवढी घ्यायची राहिलेली आहे. तेव्हा दुकानात साड्या घेऊन दादा आलेले म्हणतात की मॅडम कोणती साडी आवडली मनापासून त्यांची बिंदास बघा, तुम्ही साडीवर पडत आहे ती सांगा. तेव्हा साडी आवडलेली असतात म्हणत लीलाच्या लीला साडी आवडली ती साडी दाखवते आणि मग गायत्री म्हणू लागतात की लीला मॅडम साडी नेस बरं कशी दाखवते ते मला बघायचं आहे आणि नेसवत असते आणि एजे तिच्याकडे एकटक पाहताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. एजे असं म्हणत असतं की बिंदास तुम्हाला शॉपिंग करायची आहे, तुम्ही बिंदास करा, निवांत एन्जॉय करा. आणि ज्या पद्धतीने सांगितलं असतं ना ती लीला साडी नेसून होते आणि थोडं कणफार राहतात आणि लीला त्या रेड कलरच्या साडीमध्ये खूपच सुंदर दिसत आणि रेशमी साडी, त्यामुळे लीलाचं सौंदर्य अजूनच फुललेलं या ठिकाणी दिसते. लीलाकडे हे एजे पाहतच असतात आणि कशी साडी दिसते एजे म्हणतात तेव्हा छान दिसते आणि लीलाकडे पाहून आवरणा डोळा मारते आणि एजे पण ते लीलाकडे बघून हसू लागतात आणि सगळे बघतात हे.
आणि हसत राहतात. चेहऱ्यावरचं हसू आलं तरी काही कमी होईना असं एजंटचं म्हणणं असतं. जी लीला गालावर हात फिरवते आणि केसांची बट आहे ना तिथे पाहतात आणि मात्र एकत्र लाजून हे सगळेजण तिथे असतात आणि सगळ्यांसमोर एजे लीलाचा रोमांस आपल्याला या ठिकाणी सुरू होताना दिसतोय. लीलाला जवळ घेत पहिल्यांदाच एजंटचं नवीन रूप पाहायला तिला या ठिकाणी मिळतं. लीला खूप सुंदर दिसत असते. एवढे सगळं दुःख असून सुद्धा ती सगळं विसरून आनंदाने हसत असते, एन्जॉय करत असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पाहायला मिळतं की दुर्गा, सरस्वती आणि लक्ष्मी पुन्हा एकदा मोहितेंच्या घरी आपल्याला येताना दिसतात. घरी आता सगळे कार्यक्रम असतात तेव्हा दुर्गा म्हणते की डेकोरेशन वगैरे सगळ्या गोष्टीचं एकदम क्वालिटी पाहिजे आणि तिथे सगळ्यांसमोर विचारलं जातं तेव्हा की खूप छान आहे इकडे. सरस्वतीसुद्धा तेच म्हणते आणि या ठिकाणी आपल्याला विराज, प्रमोद सगळेजण काम करतसुद्धा असताना या ठिकाणी दिसतात. प्रमोद तिथे काम करतो हे पाहून लक्ष्मीला थोडा राग आला असतो. विराज हे काम करू लागतो आणि मग थोडा जो आहे शेरडी आणि या ठिकाणी माळ लावायच्या प्रयत्नात ते डेकोरेशनच्या प्रयत्नात या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसत आहेत. पण एजंटच्या ऑर्डर असतात की सगळ्यांनी स्वतः लक्ष दिलं पाहिजे. आपल्या यशचं लग्न आहे आणि याच्या लग्नात काही गडबड होता कामा नये, काही कमी पडता कामा नये. आणि सरस्वती यांचा प्लॅन झालेला असतो आणि चाललेला असतो की काहीतरी करायचं असं दोघे पण पळापळ करत असतात. विराजी सरस्वतीला म्हणतो की रेवती इकडे तयार होते तिला मदत करायला. आता जा रेवतीला मदत करण्यासाठी आलेली सरस्वती जी लीलाच्या रूममध्ये येते तिथे मेहंदीचे कोण तयार असते आणि तिथे बघून म्हणू लागते की रेवती कुठं आहे म्हणून ती रेवतीला मदत करायला आलीस का, बरं मला काय म्हणायचं आहे, तुझ्या डोक्यात नक्की चालेल तरी काय ते तरी सांग मला. लीला म्हणत असते की सरस्वती शांतच असते. ती म्हणत असते की इथून बाजूला का जात नाही आहे, मला माझा प्लॅन वर्क करायचा असं म्हणत ते आणि कारण ती काही करून तिचा प्लॅन वर्क करायचा असतो. परंतु लीला मात्र तिथेच असते आणि लीलाला बाजूला होत नसते.